नमस्कार माता बंधूंनी भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक तर स्वागत. तर आज सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मला पहिलंच सकाळ सकाळी भाडं लागलं आहे कडबा आणायचं. तर आज दिवसभर आपण काय काय करतो बघण्यासाठी व्हिडिओ पे लगे रहो. मित्रांनो, तुम्हाला आणखी एक सकाळ सकाळी सुंदर असं दृश्य दाखवतो. त्या तिथं बघा वर चिमणी बसल्या आणि खूप लय उशीर झाला चिव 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 करायला लागल्या. म्हणजे तिच्या भाषेत ती चिव चिवायला लागल्या. मला असं वाटतंय की ती सगळ्यासनी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायला लागल्या असं मला तर वाटतंय. किती सुंदर असं शीळ घालायला बघा ती. तर मित्रांनो, आज गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळ सकाळी पहिलंच भाडं आलं होतं. मग ते भाडं आहे आमचे शेख बंधूंचं आणि त्यांचा एक कडबा न्यायचा आहे बघा. आणि सकाळ सकाळी ह्याचं पहिलंच भाडं लागलं आहे आणि कडबा भरून गेला. त्यांचा यो बारकं पोरगंसुद्धा आलं आहे बघा हे. तर शेख बंधू आणून द्यायला लागल्यात आणि पोरगं बघा हे आत लावून घ्यायला लागलं आहे. तर तिथं बघा मित्रांनो, आम्ही कडबा भरला आणि शेख यांच्या घरापाशी येऊन आता कडबा उतरायला लागलो आहे. आणि पोरगं बघा आतनं ते पेंड्या काढून द्यायला लागलं आहे. आता पाडव्याच्या मुहूर्तानं आपलं पहिलं तर आज भाडं झालं आहे. तर बघूया आणि दुसरं कुठलं काय भाडं येतं आहे काय. तर बघा मित्रांनो, घराकडे चाललो तो जाता जाता आणखी एक भाडं लागलं. तर इथं कुचकरांच्यातनं दोन सिमेंट पोती आणि एक चौकडी घेऊन जायचं आहे. तर ते पठाणांचं भाडं आहे. तर इथं बघा ट्रकसुद्धा आल्या सिमेंटचे. आणि हे बघा आपले मजूर बांधव आहेत आणि आता इथे सिमेंट उतरायला लागली. तर आता बघा, तुमचं नाव काय? पठाण.
शाह नदाफ गादीवाले.
शहा नदाफ गादीवाले यांचं भाडं लागलं मित्रांनो घराकडे जाता जाता.
अरे वा.
आणि आता हे बघा कुचकर आहेत आणि यांचं इथं मोठं असं गोडाऊन आहे, विटा, चौकट, सिमेंट. आणि आता गाडीत आपण चौकट भरून घेतल्या आणि आता चौकट त्यांना आपण बांधून घेऊया आणि जाऊया उतरायला. तर आता आम्ही दोन सिमेंटची पोती उतरली, चौकटसुद्धा उतरून घ्यायला लागलोय. आणि हे आहेत बघा आमचे बाबासाहेब सुतार, हे सुद्धा सुतारकाम चांगलं करतात आणि सुद्धा इथे मिस्त्री आहेत. आणि व्हिडिओ करताना सगळ्यांना हसू यायला लागले. आणि चौकट सुद्धा उतरून झाल्या आता ते मित्रांनो.
हे आहे बघा बाबासाहेब सुतार, एक नंबर चौकट बिकट काम करतात खिडक्या देन. तर आता मित्रांनो, आणखीन एक लोकल भाडं आलं आहे, त्यानुसार जर दोन बायसन आणायचं आहे, ते एक जण घेऊन येऊ आपण. तर घराकडे जाता जाता मी फिल्टर पाणी घेऊन चाललो आहे आणि ही आमच्या गावची फिल्टर पाण्याची सुविधा आहे. आणि आमच्या गावात ग्रामपंचायतमध्ये वर्षभराची पाणीपट्टी घरपट्टी जर भरलं तर रोज 20 लिटरप्रमाणे पाणी मोफत मिळते. आता आपण जाता जाता पाणी घेऊन जाऊया. तर आता इथं बघा, सगळी गावातली गावकरी पाणी भरायला येतात आणि आमच्या गावची फी फिल्टर पाण्याची सुविधा आहे. हे मोठं बघा, हे मशिनरी ते आहेत सगळ्या इथं. आणि आता आपला पण कॅन भरला आहे आणि आपण आता जाऊया कॅन भरून घराकडे. तर आता बघा मित्रांनो, मला गुढीपाडव्याचं तिसरं भाडं लागलं आहे आणि आपले तिसरे एक कस्टमर आहेत यशवंत मुळे, तर यांचं आपल्याला इचलकरंजीतनं दोन फ्रीज आणायचं आहे आणि तिथनं कुठं हातकणंगल्याला जायचं आहे का? आणि इचलकरंजीतनं हातकणंगल्याला जाऊन आणि थोडं मटेरियल आणायचं आहे. तर चला जाऊया इचलकरंजीला आणि हातकणंगल्याला. तर आता आम्ही पोहोचलो आहे मित्रांनो इचलकरंजी नगरीत. छत्रपती शाहू महाराजांचा ह्यो पुतळा आहे बघा. आणि इथनं आता आपण इकडं ASC कॉलेजकडे जायचं आहे. आणि हा छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा इचलकरंजीमधला. इचलकरंजीच्या व्हीनस या इलेक्ट्रॉनिक्स दुकानामध्ये आणि पाडव्याच्या निमित्तानं दुकानात गर्दी भरपूर आहे आणि पाडव्याच्या निमित्तानं सगळीजणं फ्रीज रेफ्रिजरेटर त्याने घ्यायला आल्यात. आणि ही बारकी पोरगी सुद्धा बघा टाटा करायला आपल्याला. भरपूर ग्राहक सुद्धा बसलेत बघा इथे आणि दुकान सुद्धा भरपूर मोठं आहे. हे फ्रीजचे दुकान आहे बघा, मोठमोठी फ्रीज आहे तिथे. थ्री इडियट्स पिक्चर लागला आहे बघा इथे. आणि भरपूर आज पाडव्याच्या निमित्तानं ग्राहक सुद्धा भरपूर आलेत खरेदी करायला. आणि अशा पद्धतीने बघा इथं मोठमोठी फ्रीज आहेत, वॉशिंग मशीन आहे, तर वॉशिंग मशीन ते आहे सगळं. आता आपण थोड्या वेळात आमची दोन फ्रीज घेऊन आपण आता मित्रांनो इथून जाऊया. आता फ्रीज भरून निघालो हातकणंगल्याला. आता हातकणंगल्याला जाऊया आणि तर बारक्या पोरगीला नारळ पाणी घ्यायला थांबलंय.
सकाळपासून बघा कडबा टाकून आलं, अनेक लोक सिमेंट चौकट टाकली, इचलकरंजीले हात इचलकरंजी हातकणंगले करून आलं आणि त्यात पोरग्याने एक दोन इचलकरंजीला अनेक फ्रीज घेऊन आला. तर आता भाडं झालं आहे पाडव्याचं भरपूर. आणि आता आपण आता जरा वेळ मिळाल्यावर आपण आता गाडी साफसफाई करूया. आणि गाडी बघा आता सगळी आपण धुवून ते घेऊया, जर वेळ झाला आहे गाडी धुवायला ते, तर आता गाडी धुवून घेऊया आपण. बघ. तर आता आमची गाडी बिडी सगळी स्वच्छ धुवून झाल्या. जरा गाडी धुवायला वेळ झाला मित्रांनो, काय करता, कारण पाडव्या दिवशी सकाळ सकाळी मुहूर्तानं फ्रीज आणायला काय मुहूर्तानं कामं होती सगळी, मग वेळ झाला तरी पण आता गाडी बिडी सगळी आपली सगळी स्वच्छ धुवून झाल्या. तर मित्रांनो माझा आता हे व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.